दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. एक ताजी घडामोड अशी आहे की नीरा नदीवरील वीर धरण जे जवळपास नव्याण्णव टक्के भरलेलं आहे, या धरणातून आता सोडण्यात येणाऱ्या पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलेला आहे. सकाळी सहा हजार क्युसेकनं पाणी सोडलं जात होतं, मात्र आता हा विसर्ग सकाळी साडेदहा सुमारास तेरा हजार नऊशे अकरा क्युसेक इतका करण्यात आलेला आहे. मागील दोन दिवसापासून वीर धरणातून नीरा नदीच्या पात्रात पाणी सोडलं जात आहे. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यामध्ये भीमा नदी संगमच्या पुढे दुथडी भरून वाहतीये. पंढरपूरमध्ये सुद्धा पाण्याची पातळी कमालीची वाढलेली आहे. आज मागील काही धरणांवर, म्हणजे वीरच्या मागची धरणं आहेत भाटघर, देवघर, गुंजवणी, इथेही पावसाची नोंद आहे. गुंजवणी प्रकल्पावर सर्वाधिक जास्त एकशे बारा मिलीमीटर पाऊस झालेला आहे. त्या धरणातूनही विसर्ग सुरू आहे. दरम्यान वीरमधून सकाळी सहा हजारनं पाणी सोडत होतं, तो आता विसर्ग तेरा हजार नऊशे अकरा क्युसेक केलेला आहे. आणि दोन दिवसापूर्वी वीर धरणामधून जवळपास एकसष्ट हजार क्युसेकचा विसर्ग करण्यात आला होता. त्यामुळे नीरा आणि भीमा नदीची पाणी पातळी ही वाढलेली आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.